नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत करतो मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आपण इतिहासाचा इयत्ता दहावीचा पहिला धडा याच्यामध्ये बघणार आहोत, इतिहासलेखन पाश्चात्त्य परंपरा. आता याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे चार मुद्दे अनुभव अभ्यासायचे आहेत. त्याच्यातला सर्वात प्रथम मुद्दा आहे इतिहास लेखनाची परंपरा. नंतरचा मुद्दा आहे एक पॉईंट दोन आधुनिक इतिहास लेखन. नंतर तिसरा मुद्दा आहे युरोपमधील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहास लेखन. आणि शेवटचा मुद्दा ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत महत्त्वाचे विचारवंत. इतिहास लेखन करत असताना कोणकोणते विचारवंत होते की त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन आपण ह्या इतिहासाचा अभ्यास करणार आहोत, हे आपण इथे सर्वत्र बघूया. चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण प्रस्तावना काय आहे, इतिहास लेखन करत असताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, विचारात घेतल्या जातात, या गोष्टींचा इथे आपण अभ्यास करूया. बघा, गतकाळात घडून गेलेल्या घटनांची क्रमशः संगती लावून त्यांचे आकलन करून घेणे या उद्दिष्टाने इतिहासाचे संशोधन, लेखन आणि अभ्यास केला जातो. ही एक अखंडितपणे चालणारी प्रक्रिया आहे. हे आपण लहानपणापासून याच पद्धतीने शिकत आलेलो आहे. इतिहास म्हणजे अखंडितपणे चालणारी प्रक्रिया, याला कुठल्याही प्रकारचा खंड नसतो, म्हणून आपण याला अखंडितपणे, खंड म्हणजे कुठल्याही प्रकारचा ब्रेक नसतो, मग याच्यामुळे आपण याला इतिहास लेखनाला अखंडितपणे किंवा इतिहासाला अखंडित चालणारी प्रक्रिया नेहमी आपण संबोधतो म्हणत असतो. जसं वैज्ञानिक शाखांमध्ये उपलब्ध ज्ञानाची सत्यता पडताळून पाहण्यासाठी आपण सर्वात महत्त्व प्रायोगिक पद्धती आणि प्रत्यक्ष निरीक्षण यांचा अवलंब केला जातो. या पद्धतीच्या आधारे विविध घटनांच्या संदर्भातील सर्वकालिक आणि सार्वत्रिक नियम मांडणे आणि ते नियम पुन्हा पुन्हा सिद्ध करता येणे शक्य असते. हे कुठे? हे विज्ञानात करता येतं. इतिहासात त्या घटना पुनरावृत्ती करता येत नाही, त्यांचे प्रयोग करता येत नाही. त्या सिद्ध करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, पुन्हा पुन्हा ती सिद्ध करण्यासाठी ते प्रयोग करता येत नाही. म्हणून जसं विज्ञानात ह्या घटना घडत असतात, सत्यता, प्रयोग पद्धती, प्रत्यक्ष निरीक्षण पुन्हा पुन्हा सिद्ध करता येणे या इतिहासात करता येत नाही. म्हणजे इतिहास संशोधनामध्ये प्रयोग पद्धती, प्रत्यक्ष निरीक्षण यांचा अवलंब करणं शक्य नसतं. आता इतिहासातील घटना घडून गेलेल्या असतात तेव्हा त्यांच्या निरीक्षणासाठी आपण तेथे नसतो. आपण असतो का? त्या काळात तर नव्हतो. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले त्या काळात आपण नव्हतो.
म्हणजे याचा अर्थ काय की इतिहासातील घटना ज्या घडून गेलेल्या आहेत त्यावेळेस आपण तिथे नसतो त्यांच्या निरीक्षणासाठी व त्या घटनांची पुनरावृत्ती करता येत नाही. तसेच सर्वकालिक आणि सार्वत्रिक नियम मांडणे आणि ते नियम सिद्ध करता येणे शक्य नसते. म्हणजे या ठिकाणी ते नियम मांडता येत नाही, ते शक्य आपल्याला नसतं, कारण की आपण त्यावेळेस नव्हतो. सर्वप्रथम ऐतिहासिक दस्तऐवज लिहिण्यासाठी ज्या भाषेचा किंवा लिपीचा वापर केला गेला असेल त्यांचे वाचन करण्यासाठी आणि त्यांचा अर्थ समजण्यासाठी ती भाषा आणि लिपी जाणणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. बघा, वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या भाषा होऊन गेलेल्या आहेत, मग त्या भाषांचं ज्ञान हे आपल्याला असणं हे गरजेचं असतं. मग असे तज्ज्ञ लोक असतात की त्यांच्याकडनं त्या भाषेबद्दल आपण जाणून घेऊ शकतो. त्यानंतर अक्षरवटिका हा एक नवीन शब्द असेल तुमच्यासाठी. अक्षरवटिका म्हणजे काय, तर म्हणजे अक्षराचे वळण, अक्षर कशा पद्धतीने लिहिलं गेलेलं आहे त्या काळामधलं, या गोष्टीला आपण म्हणतो अक्षरवटिका. लेखकाची भाषाशैली, कुठल्या प्रकारची भाषा लेखकाने वापरली आहे, वापरलेल्या कागदाच्या निर्मितीचा काळ, कोणत्या काळात कागद निर्माण झाला आणि कागदाचा प्रकार कसा होता, अधिकारदर्शक मुद्रा यांसारख्या विविध गोष्टीचे जाणकार संबंध सॉरी यांसारख्या विविध गोष्टींचे जाणकार संबंधित दस्तऐवज अस्सल आहे की नाही हे ठरवण्यास मदत करू शकतात. बघा, या गोष्टींबद्दल ज्यांना माहिती आहे ते सांगू शकतात की अरे जे दस्तऐवज म्हणजे जे जे एव्हिडन्सेस तुम्हाला सापडलेले आहे ते खरे का खोटे याच्याबद्दल मात्र ते तज्ज्ञ लोक तुम्हाला सांगू शकतात. त्यानंतर इतिहास तज्ज्ञ ऐतिहासिक संदर्भाच्या तैलनिक विश्लेषणाच्या आधारे दस्तऐवजातील माहितीच्या विश्वासार्हतेची पडताळणी करू शकतो. म्हणजे त्या गोष्टीवर आपण किती विश्वास ठेवू शकतो, ट्रस्ट फॅक्टर हे शेवटी मॅटर करतं आपल्याला, किती विश्वास ठेवू शकतो याची ते पडताळणी करतात आणि त्याच्यानंतर ठरतं की अरे हा हे याच्यावर आपण विश्वास ठेवायचा आहे की नाही ठेवायचा. ओके, आता यात इतिहास च्या जेव्हा लेखन केले जातं त्यावेळेस काही गोष्टींचा विचार केला जातो. बघा, इतिहास संशोधन पद्धती, इतिहासाच्या संशोधनाच्या ज्या पद्धती असतात त्याच्याबद्दल आपण बघूया. इतिहास संशोधन पद्धतीमध्ये आपण इथून सुरुवात करू, ह्याला आपण पहिला मुद्दा असं धरू. ऐतिहासिक माहितीचे संकलन, ऐतिहासिक बदलांना कारणीभूत असणाऱ्या प्रक्रियांचे स्वरूप अधोरेखित करणे, त्यांचे तैलनिक विश्लेषण करणे. नंतर विशिष्ट ऐतिहासिक घटनांच्या उपलब्ध माहितीचे स्थल कालात्मक संदर्भ, म्हणजे स्थळ काय होतं, जागा काय होती, कालात्मक संदर्भ, त्यावेळेसचा कोणता काळ होता तो, या गोष्टींबद्दलचा माहिती आपल्याला असणं आवश्यक असतं. स्थल कालात्मक संदर्भ तसेच ऐतिहासिक अभ्यास पद्धतीच्या विविध संकल्पनात्मक चौकटींचे आकलन करून घेणे. नंतर ऐतिहासिक संदर्भाशी निगडीत योग्य प्रश्नांची मांडणी करणे.
संभाव्य परिकल्पना मांडणे, इतिहासाच्या साधनांचे चिकित्सा चिकित्सक संशोधन करणे आणि उपलब्ध ऐतिहासिक माहितीचे संदर्भ तपासणे. म्हणजे हा पहिला मुद्दा, हा दुसरा, हा तिसरा मुद्दा, नंतर हा चौथा मुद्दा, हा पाचवा मुद्दा आणि हा आपला सहावा मुद्दा. ओके, या इतिहास संशोधनाच्या सहा पद्धती आपल्याकडे आहेत. आता याच्यावर आधारित बघा आपल्याला पुढे काय करायचंय. इतिहास संशोधनास सहाय्यभूत होणाऱ्या विविध ज्ञानशाखा व संज्ञा आहेत. उदाहरणार्थ इतिहास संशोधन करणाऱ्या वेगवेगळ्या शाखा आहेत, त्याच्यामध्ये एक आहे, काही तुमच्या समोर आहे, पुरातत्व, अभिलेखागार, हस्तलिखितांचा अभ्यास, पुराभिलेख, अक्षरवटिकाशास्त्र, भाषा रचनाशास्त्र, नाणकशास्त्र, वंशावळींचा अभ्यास इत्यादी. आता आपण जो पहिला मुद्दा बघणार आहोत याच्यामध्ये काय आहे बघा, इतिहास लेखनाची परंपरा हा आपला पहिला मुद्दा आहे. पहिल्या मुद्द्याला सुरुवात करूया. इतिहासात उपलब्ध पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकाळात घडून गे गेलेल्या घटनांची मांडणी कशी केली जाते हे आपण पाहिलं. अशी मांडणी करण्याच्या लेखन पद्धतीला इतिहास लेखन म्हणतात. म्हणजे भूतकाळात घडून गेलेल्या ज्या घटना असतील त्या घटना कशा पद्धतीने मांडल्या आहे याचा अभ्यास करणं आणि त्या मांडल्या गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्या मांडल्या गेल्या त्याचा अभ्यास करणं म्हणजे इतिहास लेखन होय. अशा प्रकारे इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला आपण इतिहासकार असे म्हटले जाते. अर्थातच इतिहासाची मांडणारी मांडणी करताना भूतकाळात घडून गेलेल्या प्रत्येक घटनेची नोंद घेणं आणि तिचे ज्ञान करून देणे इतिहासकाराला शक्य नसे. प्रत्येक इतिहासकाराला सगळ्याच गोष्टींबद्दलचं नोंद करणं हे काही शक्य होत नाही. काही गोष्टी त्याच्याकडनं राहू शकतात. इतिहासाची मांडणी करताना इतिहासकार भूतकाळातल्या कोणत्या घटनांची निवड करतो हे त्याला वाचकापर्यंत काय पोहोचवायचे यावर अवलंबून असते. निवडलेल्या घटना आणि त्यांची मांडणी करताना अवलंबलेले वैचारिक दृष्टिकोन या गोष्टी इतिहासकाराच्या लेखनाची शैली निश्चित करतात. जगभरातील प्राचीन संस्कृतीमध्ये अशा प्रकारे इतिहास लेखन करण्याची परंपरा नव्हती. म्हणजे जगभरामध्ये ही परंपरा नव्हती इतिहास लेखनाची, परंतु त्या लोकांना भूतकाळाची जाणीव किंवा जिज्ञासा नव्हती असं म्हणता येणार नाही. म्हणजे असा अर्थही नाही घेता येणार की त्यांना त्याच्याबद्दल काही घेणं नव्हतं किंवा त्यांना त्याच्याबद्दल क्युरिओसिटी पण नव्हती. त्यांना क्युरिओसिटी होती. कशा पद्धतीने? वडीलधाऱ्या व्यक्तींकडून ऐकलेल्या पूर्वजांच्या जीवनाच्या पराक्रमाच्या गोष्टी, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता त्या काळीही भासत होती. गुहाचित्रांद्वारे स्मृतींचे जतन, कहाण्यांचे कथन, गीत आणि पोवाड्यांचे गायन यासारख्या परंपरा जगभरातील संस्कृतींमध्ये अतिप्राचीन काळापासून अस्तित्वात होत्या. हे फार पूर्वीपासून आहे की आपल्या नवीन पिढीला, येणाऱ्या पिढीला चांगली गोष्ट शिकवायची, घडलेल्या घटनांबद्दल माहिती करून द्यायची की जेणेकरून त्यांना काय होतं त्या काळात. तुम्हालाही तुमचे पॅरेंट्स म्हणत असेल आमच्या काळात असं होतं, मग तुमची आजी म्हणत आमच्या काळात असं होतं. ॲज अ ते तुम्हाला सांगता इथे माहिती की आमच्या काळात या घटना घडत होत्या एक प्रकारे. आधुनिक इतिहास लेखनात सॉरी आधुनिक इतिहास लेखनात त्या परंपरांचा साधनांच्या स्वरूपात उपयोग केला जातो. बघा, वडीलधाऱ्या व्यक्तींकडनं आपण या सगळ्या गोष्टी आपण शिकत असतो. जसं इतिहास लेखन करण्याची परंपरा नव्हती त्या, परंतु त्या लोकांना भूतकाळाची जाणीव किंवा जिज्ञासा नव्हती असं नाही. वडीलधाऱ्या व्यक्तींकडून ऐकलेल्या पूर्वजांच्या जीवनाच्या पराक्रमाच्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता त्या काळीही भासत होती. जसं गुहाचित्रांद्वारे स्मृतींचे जतन, कहाण्यांचे कथन, गीत आणि पोवाड्यांचे गायन यासारख्या परंपरा जगभरातील संस्कृतीमध्ये अतिप्राचीन काळापासून अस्तित्वात होत्या. आधुनिक इतिहास लेखनात या परंपरांच्या साधनांच्या स्वरूपात उपयोग केला जातो. आता ह्याच्यात आपण एक अजून महत्त्वाची घटना इथे बघूया. बघा, तुम्हाला हे चित्र समोर दिसतं आहे, माझ्या माहितीनुसार तुम्ही पुस्तकातही बघू शकता. हे माहिती आहे का तुम्हाला, फ्रान्स येथील, जसं फ्रान्स आहे हा एक भाग आहे, फ्रान्समध्ये येथील लुव्र या ग्रंथालयात सर्वाधिक प्राचीन शिलालेख आहे. हा जो शिलालेख आहे त्या शिलालेखाची ही प्रतिमा आहे, हा फोटो एक प्रकारचा. आता या शिलालेखामध्ये बघा तुम्हाला इथे हा सेनानी दिसतोय आणि हे सैनिक दिसत आहे. त्यांच्या हातामध्ये हे जे काही आहे हे भाले आहे आणि ही एक प्रकारची ढाल आहे त्यांची. म्हणजे या ठिकाणी ते सैन्यात जात आहे, हा सेनानी पुढे उभा आहे, हे आपल्या समोर चित्र निर्माण झालेलं आहे. बघा, आता याच्याबद्दल माहिती लिहा बघूया आपण. वरील चित्रात म्हणजे हे जे आपण वरचं चित्र जे पाहिलं त्याच्यामध्ये का वरील चित्रात हातात ढाल आणि भाला घेतलेल्या सैनिकांची शिस्तबद्ध रांग आणि त्यांचे नेतृत्व करणारे सेनानी दिसत आहे. बघा पुन्हा एकदा फोटो बघा तुम्ही, त्याच्यात तुम्हाला दिसेल. बघा हा सेनानी आहे आणि त्यांचे हे सैन्य दिसतंय. या सैन्यामध्ये प्रत्येकाच्या हातात ढाल आहे आणि हा भाला आहे. म्हणजे एक प्रकारचे त्यावेळेस हे एक चित्र आहे आणि त्याच्यावरनं म्हणजे तो शिलालेख होता त्यावेळेसचा, तर या शिलालेखावरनं तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळेस काय घटना घडलेली असावी. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात मेसोपोटेमिया मेसोपोटेमियातील सुमेर संस्कृतीमध्ये झाली असे सद्य परिस्थितीत म्हणता येईल. सुमेर साम्राज्यात होऊन गेलेले राजे, त्यांच्यामधील संघर्षाच्या कहाण्या यांची वर्णने तत्कालीन शिलालेखांमध्ये जतन केलेली आहेत. त्यातील सर्वाधिक प्राचीन शिलालेख सुमारे चार हजार पाचशे वर्षांपूर्वी म्हणजे सुमेरमधील दोन राज्यांमध्ये झालेल्या युद्धाची नोंद करणारा असून तो सध्या फ्रान्समधील लुव्र या जगप्रसिद्ध संग्रहालयात ठेवलेला आहे. म्हणजे याच्याबद्दलची माहिती तुम्हाला तिथे जाऊन भेटू शकते. मी अशी अपेक्षा ठेवतो की तुम्ही नक्कीच फ्रान्समध्ये जाऊन हे बघाल आणि त्यावेळेस तुम्हाला कदाचित माझी आठवण येईल. नाही आली तर आपण पुढच्या मुद्द्याकडे तर वळतोच आहेत. बघूया पुढचा मुद्दा, आधुनिक इतिहासलेखन. हा दुसरा मुद्दा होता आपला. आपण याच्याबद्दल इथे माहिती घेऊया. आधुनिक इतिहास लेखनामध्ये काय घटना आहे बघा. आधुनिक इतिहास लेखनाच्या पद्धतीची चार प्रमुख वैशिष्ट्ये सांगितली जातात. बघा, आधुनिक इतिहास लेखनाची चार प्रमुख वैशिष्ट्ये आहे. त्याच्यातला पहिला आहे बघा, ही पद्धती शास्त्रशुद्ध आहे. तिची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. नंतरचा मुद्दा आहे, हे प्रश्न मानव केंद्रित असतात, फक्त मान-, मनुष्याशी केंद्रित असतात. म्हणजेच ते भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतीसंबंधी असतात. इतिहासात त्या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा देवदेवतांच्या कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. या प्रश्नांचा नंतर तिसरा मुद्दा, या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असतो. त्यामुळे इतिहासाची मांडणी तर्क सुसंगत असते. आणि याच्यातला शेवटचा मुद्दा आहे, मानव जातीने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानव जातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला जातो. हे चार मुद्दे ह्याच्यामध्ये आपण महत्वाचे इथे मांडतो. मग त्याच्यात बघा, पहिल्यांदा वरील विशिष्ट वैशिष्ट्यांनी युक्त असलेल्या आधुनिक इतिहास लेखनाच्या परंपरेची बीजे प्राचीन ग्रीक इतिहासांच्या, हे, हे एक लक्षात ठेवा, प्राचीन ग्रीक लोकांच्या इतिहासात हे आपल्याला जास्त इतिहासकारांच्या लेखनात आढळतात असे मानले जाते. जसं हिस्टरी हा शब्द, हा बघा, हा शब्द जो आहे ना हिस्टरी, हिस्टरी हा शब्द ग्रीक भाषेतील आहे. म्हणजे इसवी सन पूर्व पाचव्या शतकात होऊन गेलेल्या हिरोडोटस हिरोडोटस या ग्रीक इतिहासकाराने तो प्रथम त्याच्या the histories या ग्रंथाच्या शीर्षकासाठी वापरला. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता याच्यावर हा शब्द आला असावा. ओके, नंतर पुढचा मुद्दा आहे एक पॉईंट तीन मध्ये आपण बघूया युरोपातील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहासलेखन. हा आपला तिसरा मुद्दा आहे, आपण इथे बघूया.
युरोपातील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहासलेखन. इसवी सनाच्या अठराव्या शतकाच्या काळापर्यंत युरोपमध्ये तत्वज्ञान आणि विज्ञान या क्षेत्रांमध्ये लक्षणीय प्रगती झाली. वैज्ञानिक पद्धतीचा उपयोग करून सामाजिक आणि ऐतिहासिक वास्तवांचाही अभ्यास करता येणे शक्य आहे असा विश्वास विचारवंतांना वाटू लागला होता. पुढील काळात युरोप अमेरिकेमध्ये इतिहास आणि इतिहास लेखन या विषयासंबंधी खूप विचारमंथन झाले. इतिहास कसं असलं पाहिजे, इतिहासलेखन कसं झालं पाहिजे याच्यावर खूप चर्चा झाली. एक प्रकारचं विचारमंथन म्हणण्यापेक्षा बऱ्याच लोकांनी आपले विचार त्यावेळेस मांडले. इतिहास लेखनामध्ये वस्तुनिष्ठतेला महत्त्व दिले, महत्त्व येत गेले. अठराव्या शतकाच्या आधी युरोपमधील विद्यापीठांमध्ये सार्वत्रिक ईश्वर ईश्वरविषयक चर्चा आणि तत्संबंधीचे तत्वज्ञान या विषयांना अधिक महत्त्व दिले गेले होते. परंतु हे चित्र हळूहळू बदलू लागले. इसवी सन सतराशे सदोतीस मध्ये जर्मन जर्मनीमधील गॉन्टिगेन विद्यापीठाची स्थापना झाली. जर्मनीमधलं हे गॉन्टिगेन विद्यापीठ, यामध्ये इतिहास शिकवला गेला, हे लक्षात ठेवायचं. गॉन्टिगेन, जर्मनीमधलं गॉन्टिगेन विद्यापीठामध्ये इतिहासाला एक विषयाचा दर्जा तिथे चांगल्या पद्धतीने मिळाला. ओके, विद्यापीठाची स्थापना झाली. या विद्यापीठात प्रथमच इतिहास विषयाला स्वतंत्र स्थान प्राप्त झाले. म्हणजे या विषयाला तिथे व्हॅल्यू मिळाली, एक प्रकारचं किंमत मिळाली. त्या पाठोपाठ जर्मनीमधील इतर विद्यापीठेही इतिहासाच्या अभ्यासाची केंद्र बनली. इतिहासलेखन, त्याच्यातला पुढचा मुद्दा आहे एक पॉईंट चार, महत्वाचे विचारवंत. इतिहास लेखनाचे शास्त्र विकसित होण्यात अनेक विचारवंतांचा हातभार लागला. त्यातील काही महत्वाच्या विचारवंतांची माहिती आपण या पाठामध्ये पुढे घेऊया. बघा, आता पहिला विचारवंत आहे रेने देकार्त. हा पहिला विचारवंत इथे आपण हा विचारात घेणार आहोत. पंधराशे शहाण्णवला त्याचा जन्म झाला. सोळाशे पन्नास पर्यंत रेने देकार्त हे म्हणजे वारले असं म्हणा, काय हरकत नाही आपल्या भाषेमध्ये थोडंफार आपल्याला समजण्यासाठी. बघा, इतिहास लेखनासाठी वापरल्या जाणाऱ्या ऐतिहासिक साधनांची विशेषतः कागदपत्रांची विश्वासार्हता तपासून घेणे आवश्यक आहे असे मत आग्रहाने मांड मांडले जात होते. त्यामध्ये रेने देकार्त हा फ्रेंच तत्वज्ञ अग्रभागी होता. बघा काय महत्व, कागदपत्रांची विश्वासार्हता पडताळून पाहणं, त्याच्यामध्ये तो हा अग्रभागी होता, म्हणजे तो पण त्या गोष्टीवर विश्वास ठेवत होता. त्याने लिहिलेल्या डिस्कोर्स ऑन the method या ग्रंथातील एक नियम शास्त्रशुद्ध संशोधनाच्या दृष्टीने फारच महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे काय, एखाद्या गोष्टी एखादी गोष्ट सत्य आहे असे निःसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत तिचा स्वीकार कदापि करू करू नये, हा तो नियम होता. बघा त्याचा नियम काय आपण पाहिला, त्याने लिहिला the discourse on the मेथडमध्ये त्याचा नियम होता एखादी गोष्ट सत्य आहे असे निसंशयरित्या प्रस्थापित होत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचा स्वीकार कदापिही करू नये, असं त्याने स्पष्टपणे मत मांडलं. त्याच्यानंतर गेला वॉल्टेअर. वॉल्टेअरचं नाव तुम्ही बऱ्याच वेळेस कदाचित ऐकलेलंही असेल. सोळाशे चौऱ्याण्णवला त्यांचा जन्म झाला, सतराशे अठ्ठ्याहत्तरला त्यांचे ते मृत्युमुखी पावले. वॉल्टेअरचे मूळ नाव फ्रान्सवा मरी अरुए असे होते. वॉल्टेअर या फ्रेंच तत्वज्ञानाने इतिहास लेखनासाठी केवळ वस्तुनिष्ठ सत्य, त्याचं मत काय होतं, वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच लक्ष केंद्रित न करता तत्कालीन समाजाच्या परंपरा, त्यावेळेसच्या परंपरा, व्यापार, आर्थिक व्यवस्था, शेती इत्यादी गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे, हा विचार त्यावेळेस त्याने मांडला. त्यामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण विचार व्हायला हवा हा विचार पुढे आला. त्या दृष्टीने वॉल्टेअर आधुनिक इतिहास लेखनाचा जनक होता असे म्हणता येईल. म्हणून बघा एखादा प्रश्न येऊ शकतो, वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक म्हटले जाते, तर हे इथे बरोबर आहे, आधुनिक इतिहासाचा लेखनाचा जनक होता हे इथं आपण त्यांच्याबद्दल संबोधू शकतो. नंतर येतं जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल. बघा जॉर्ज विल्हेम फ्रेडरिक हेगेल सतराशे सत्तर ते अठराशे एकतीस या कालावधीमध्ये हे होऊन गेले. या जर्मन तत्वज्ञाने ऐतिहासिक वास्तव तर्कशुद्ध पद्धतीने मांडले गेले यावर भर दिला. ऐतिहासिक घटनाक्रम प्रगतीचे टप्पे दर्शवणारा असतो. त्यांचं मत असं होतं की ऐतिहासिक घटनाक्रम जो असतो त्याच्यामुळे व्यक्तीची प्रगती होत असते. त्याचबरोबर इतिहासाची मांडणी इतिहासकाराला वेग वेळोवेळी उपलब्ध होत असलेल्या पुराव्यांनुसार बदलत जाणे स्वाभाविक असते असे प्रतिपादन त्याने केले. त्याच्या विवेचनामुळे इतिहासाच्या अभ्यास पद्धती विज्ञानाच्या पद्धतींपेक्षा वेगळ्या असल्या तरी त्या कमी प्रतीच्या नाहीत हे त्यावेळेस लक्षात आलं. अशी अनेक तत्वज्ञांची खात्री पटली.
एन्सायक्लोपीडिया ऑफ फिलॉसॉफिकल सायन्सेस या ग्रंथामध्ये त्याची व्याख्याने आणि लेख यांचे संकलन आहे. हेगेलने लिहिलेले रिझन इन हिस्ट्री हे पुस्तक प्रसिद्ध आहे. हेगल यांचं पुस्तक आहे. आता त्याच्यानंतर आपण एक छोटासा मुद्दा जाणून घेऊया. बघा, हेगलच्या मते, हेगल यांच्याबद्दलच आहे, हेगलच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी दोन विरोधी प्रकारात करावी लागते. त्याशिवाय मानवी मनाला त्या घटनेचे आकलन होत नाही. उदाहरणार्थ खरे खोटे, चांगले वाईट या पद्धतीला द्वंद्ववाद म्हणजे डायलेक्टी डायलेक्टिक्स असे म्हटले जाते. या पद्धतीत प्रथम एक सिद्धांत मांडला जातो, त्यानंतर त्या सिद्धांताला छेद देणारा प्रतिसिद्धांत मांडला जातो. त्या दोन्ही सिद्धांतांच्या तर्कधिष्ठित उपा सॉरी उहापोहानंतर त्या दोहोंचे सार ज्यात सामावलेले आहे अशा सिद्धांताची समन्वयक मांडणी केली जाते. त्यानंतर पुढचा बघा, पुढचा मुद्दा आहे Leopold von Ranke Ranke Leopold von Ranke यांच्याबद्दल आपण इथे जाणून घेऊया. बघा, सतराशे पंच्याण्णवला त्यांचा जन्म झाला, अठराशे शहाऐंशी यामध्ये ते मृत्युमुखी पावले. एकोणाविसाव्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर प्रामुख्याने बर्लिन विद्यापीठातील, हे बर्लिन विद्यापीठातील होते, बर्लिन विद्यापीठातील लिओपाल्ड वॉन रांके याच्या विचारांचा प्रभाव होता. त्याने इतिहास संशोधनाची चिकित्सक पद्धती कशी असावी ते सांगितले. मूळ दस्तऐवजांच्या आधारे प्राप्त झालेली माहिती ही सर्वाधिक महत्त्वाची आहे यावर त्याने भर दिला. तसेच ऐतिहासिक घटनांशी संबंधित असलेल्या सर्व प्रकारची कागदपत्रे आणि दस्तऐवज यांचा कसून शोध घेणे अत्यंत महत्त्वाचे असल्याने असल्याचे त्याने सांगितले. अशा पद्धतीने ऐतिहासिक सत्यापर्यंत पोचता येणे शक्य आहे असा विश्वास त्याने व्यक्त केला. इतिहास लेखनातील काल्पनिकतेवर त्याने टीका केली. बघा, बऱ्याच वेळेस असं झालंय की ही काल्पनिक गोष्ट आहे असं म्हटलं जातं आपण, मग ही काल्पनिकतेवर त्याने मात्र फार टीका केली. त्याने जगातील इतिहासाच्या मांडणीवर भर दिला, सॉरी जागतिक इतिहासाच्या मांडणीवर त्याने भर दिला. The theory and practice of history आणि the secret of world history या ग्रंथांमध्ये त्याच्या विविध लेखांचे संकलन आहे. त्यांच्यानंतर आले कार्ल मार्क्स. आता कार्ल मार्क्स ह्यांचा जन्म म्हणजे अठराशे अठरा आणि अठराशे त्र्याऐंशी या कालावधीत ते होऊन गेले. एकोणाविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात कार्ल मार्क्स याने मांडलेल्या सिद्धांतांमुळे इतिहासाच्या दृष्टिकोनात महत्त्वाचा बदल घडवून आणणारी वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. इतिहास अमूर्त संकल्पना स-, अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो.
माणसांमाणसांमधील नातेसंबंध त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी उपलब्ध असलेल्या उत्पादन साधनांच्या स्वरूपावर व मालकीवर अवलंबून असतात. समाजातील वेगवेगळ्या घटनांना ही साधने समप्रमाणात उपलब्ध होत नाहीत. त्यातून समाजाची वर्गावर आधारित विषमता विषम विभागणी होऊन वर्गसंघर्ष निर्माण होतो. मानवी इतिहास अशा वर्णसंघर्षाचा इतिहास असून ज्या वर्गाच्या ताब्यात उत्पादन साधने असतात तो इतर वर्गांचे आर्थिक शोषण करतो, अशी मांडणी त्याने केली. त्याच त्याचा दास कॅपिटल हा ग्रंथ जगप्रसिद्ध आहे. म्हणजे याने जो मत विचार मांडला होता तो विचारांमध्ये हा ग्रंथ त्याचा फार प्रसिद्ध आहे आणि हा विचार आजही आपण आपल्या समाजामध्ये बघू शकतो. नंतर येतं ॲनल्स प्रणाली. पुढचा मुद्दा आहे ॲनल्स प्रणाली. आता ॲनल्स प्रणाली यामध्ये बघा काय आहे, विसाव्या शतकाच्या सुरुवातीत फ्रान्समध्ये ॲनल्स नावाने ओळखली जाणारी इतिहास लेखनाची प्रणाली उदयाला आली. एक प्रकार, प्रणाली म्हणजे एक प्रकार असतो, एक संरचना तुम्ही त्याला म्हणा, एक सगळी व्यवस्था असते ती, ती प्रणाली उदयास आली. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. इतिहासाचा अभ्यास फक्त राजकीय घडामोडी, राजे, महान नेते आणि त्या अनुषंगाने राजकारण, मुत्सद्देगिरी, युद्धे यांच्यावर केंद्रित न करता तत्कालीन हवामान, स्थानिक लोक, शेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्कना संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि सामूहिक मानसिकता यासारख्या विषयांचा अभ्यास करणेही महत्त्वाचे मानले जाऊ लागले. ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. हे खरं श्रेय हे इति-, फ्रेंच इतिहासकारांना आपण द्यायला पाहिजे. नंतर येतं स्त्रीवादी इतिहास लेखन. स्त्रियांबद्दल सुद्धा इतिहास लेखन झालेलं आहे असं म्हणायला नको, महिलांनी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. स्त्रीवादी इतिहास लेखन एक्झॅक्टली काय होतं बघूया आपण इथे. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. सिमॉन the बोव्हा या फ्रेंच विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. त्यांनी त्यावेळेस असं मांडलं होतं की स्त्रीवादाची भूमिका, स्त्रियांबद्दलची भूमिका त्यांनी त्यावेळेस मांडली. स्त्रीवाद इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबरच इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुष प्रधान जे दृष्टिकोन होते त्याच्याबद्दल त्यांचं मत होतं की स्त्रिया पण त्या काळात होत्याच, त्यांचाही काहीतरी योगदान असेल, मग त्याबद्दलही इतिहासामध्ये त्याच्याबद्दलची माहिती मिळवणं गरजेचं आहे.
म्हणून पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला गेला. त्यानंतर स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यासारख्या विविध पैलूंचा सविस्तर विचार करणारे संशोधन सुरू झाले. एकोणावीसशे नव्वद नंतर स्त्री हा एक साम स्वतंत्र सामाजिक वर्ग मानून इतिहास लेखनावर भर दिला गेला गेलेला दिसतो. त्याच्यानंतर मायकल फुके मायकल फुके यांच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. मायकल फुके विसाव्या शतकातील फ्रेंच इतिहासकार मायकल फुके यांचा जन्म झाला होता एकोणावीसशे सव्वीस ते एकोणावीसशे चौऱ्याऐंशी, म्हणजे आत्ताच नुकतेच ते वारलेले दिसत आहे, एक पन्नास चाळीस पन्नास वर्षापूर्वी आपण म्हणूया त्यांना, चाळीस पन्नास वर्षापूर्वी. याच्या लेखणीतून इतिहास लेखनाची एक नवीन संकल्पना पुढे आली. त्याच्या आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या ग्रंथामध्ये त्याने इतिहासाची कालक्रमानुसार मांडणी करण्याची पद्धत चुकीची आहे असं त्यांचं मत होतं, असे प्रतिपादन केले. पुरातत्वामध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो याकडे त्याने लक्ष वेधलं. फुके याने इतिहासातील स्थित्यंतराचे स्पष्टीकरण देण्यावर भर दिला, म्हणून त्याने या पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले. इतिहासकारांनी पूर्वी विचारात न घेतलेल्या मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यासारख्या विषयांचा त्याने इतिहासाच्या दृष्टीने विचार केला. आधुनिक इतिहास लेखनाची व्याप्ती अशा रीतीने सतत विस्तारत गेली. साहित्य साहित्य, स्थापत्य, शिल्पकला, चित्रकला, संगीतकला, नृत्यकला, नाट्यकला, चित्रपट निर्मिती, दूरदर्शन यासारख्या विविध विषयांचे स्वतंत्र इतिहास लिहिले जाऊ लागले. म्हणजे इतिहासाचा या गोष्टींचा, इतिहास लेखनाचा या गोष्टींवर फार मोठा फरक नंतर लक्षात आला. माझ्या मते धडा तुम्हाला समजला असेल. पुढच्या माझ्या पुढच्या जो व्हिडिओ आपण बनवू त्याच्यामध्ये मी तुम्हाला नक्कीच या धड्याचे प्रश्न उत्तर प्रोव्हाइड करेल. Thanks for watching the video.